OS news, प्रवाह सत्याचा.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? जय भवानी.
आज हॉटेल शांतिकमल येथे निष्ठावंत शिवसैनिकांचा भगवा सप्ताह मेळावा पार पडलाय. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी शिर्डी विधानसभा निवडणुकीत आता आयाराम गायारामांना संधी न देता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचाच उमेदवार रिंगणात राहील असा एल्गार एकमतानं पुढे आला. शिर्डी विधानसभेला आपलाच उमेदवार उभा राहील आणि यासाठी शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त तथा शिवसेना शहर अध्यक्ष सचिन कोते, तालुका अध्यक्ष संजयप्पा शिंदे हे चेहरे समोर असतील, अन्यथा मी स्वतः येथे उमेदवारी करणार असल्याचा शिक्कामोर्तब यावेळी जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांनी केला आहे.
आज जो कार्यक्रम झाला शिवसेनेचा भगवा सप्ताह आणि नागरी सत्कार शिर्डी लोकसभा विधानसभा मतदारसंघाच्या लोकांनी तो केला. आपण आतापर्यंत पाहिलं की गेले 30 वर्ष मी पाहतोय, नवीन माणूस येतो, निवडणूक लढतो, निवडणूक संपली की निघून जातो, पुन्हा शिवसेना खिळखिळी करतो. आणि मग आमच्या सर्व शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी मागणी केली की इथं निष्ठावंत शिवसैनिकाला उमेदवारी दिली पाहिजे. आणि लोक पण विचार करतात मतदारसंघातले. आता तो उपरा आणला की तो काय करतो, आमच्या बरोबर तेवढं निवडणुकीपुरता येतो, नंतर तो आतून विखेला मॅनेज होतो आणि मॅनेज होऊन त्यांच्या बरोबर निघून जातो. मग मतदार काय विचार करतो की हा उद्या विखेकडे जाणारच आहे ना, मग याला कशाला मत द्यायचं, त्यापेक्षा विखेलाच देऊ. पण निष्ठावंत शिवसैनिकाला इथले लोक मतही देतील आणि मदतही करतील, फक्त निष्ठावंत उमेदवार असला पाहिजे. 100% आम्ही मागणी करणार, सचिन कोतेला द्या, संजय शिंदेला द्या, आमच्या निष्ठावंत शिवसैनिकाला द्या. आणि यांना नाही जमलं तर माझी स्वतःची तयारी उभा राहण्याची.
कारण याच्या आधीच्या ज्या जागा होत्या, गेले 2 टर्म ज्या आहेत त्या शिवसेनेने लढलेल्या आहेत, मूळ शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्यामुळे आता जो इथला शिवसैनिक कडवट शिवसैनिक आहे, निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि याच्या माध्यमातून मी उद्धव साहेबांपर्यंत मागच्या दौऱ्याचा अहवाल दिलेला आहे. त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे मागणी केलेली आहे की शिर्डी मतदारसंघ हा आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना घेण्यात यावा म्हणून. कारण त्यावेळेला पक्षप्रमुखांनी टाकलेला विश्वास होता की कुठेतरी आपली जागा वाढेल आणि जागा वाढण्याच्या याच्यामध्ये त्या लोकांनी जी केलेली काही आतमधली जुगलबंदी आहे, मॅनेजिंग प्रकार आहे, तो कुठेतरी निदर्शनास आलेला आहे आणि त्यामुळे ही जागा जी आहे ती सर्वसामान्य शिवसैनिकाला जरी दिली, आत्ताच जिल्हा प्रमुखांनी सांगितलं, खासदारांनी सांगितलं, की ही सर्वसामान्य शिवसैनिकाला दिली तरी शिवसैनिकांमध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. मग तिथे संजयप्पा शिंदे असू द्यात किंवा सचिन कोते असू द्यात किंवा जिल्हा प्रमुख खेवरे नाना असू द्यात, यांना जरी दिली तरी सर्वसामान्य जो शिवसैनिक आहे आनंदाचं वातावरण आहे आणि हे एकमुखाने निवडून आणू. आत्ताच आपल्याला खासदारांनी सुद्धा शब्द दिलेला आहे की याच्यामध्ये मी स्वतः आपण खेवरे नाना जिल्हा प्रमुख ज्या पद्धतीचा आदेश करतील त्या पद्धतीमध्ये मी सर्वांकडून काम करून घेईन आणि येणारी शिर्डी विधानसभा आहे ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच उमेदवार निवडून येईल.
गेल्या 10-15 वर्षापासून शिर्डी विधानसभेचा आम्ही इतिहास बघतो. जो आयाराम गयाराम उमेदवार येतो आणि प्रत्येक टायमाला शिवसेना अशी समजतो का मला 5 मिनिटात भेटून जाईल आणि आतापर्यंत त्यांनी शिवसेनेला फसवलं. 15 दिवस शिवसेनेत थांबतात, 16 दिवशी पक्ष सोडून जातात. त्यानंतर जो राहतो तो खाली निष्ठावान शिवसैनिक, मग त्याची त्याला हा अपेक्षा करण्याकरता फक्त आमच्याकडे निष्ठावान शिवसैनिक असेल, जिल्हा प्रमुख असेल. आज मला पक्षाने साईबाबा संस्थावर विश्वस्तपदाची संधी दिली. त्यानंतर पक्षाने जर आदेश दिला आणि जिल्हा प्रमुखांनी माझी शिफारस केली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे त्यांचा पण. आणि जर पक्षाने संधी दिली तर निष्ठावान म्हणून मी विधानसभा लढवायला मी पण तयार आहे आणि पक्षाने जो आदेश देईल तो मानायला तयार आहे. पक्षाने कोणी उमेदवार देऊ त्या निमित्ताने शिवसेनेचं काम करायचं, शिवसेनेचा आमदार करायचा, तो कोणी असू शिवसेनेचा आमदार करायचा, ही प्रत्येक शिवसेनेची भावना आहे. त्या भावनेप्रमाणे आम्ही एकनिष्ठ, फक्त बाहेरचा आयराम गायराम घेणार नाही यासाठी आम्ही सर्वांनी एकमुखाने ठराव केला आज का जो उमेदवार देईल तो शिवसेनेचा असेल, तो निष्ठावान शिवसैनिक असेल, भामटा चोरटा लबाड इथला बाहेरचा उमेदवार घ्यायचा नाही. या मुख्याने आम्ही शिवसेना आमचे जिल्हा प्रमुख त्यांच्याकडे आणि खासदार आणि शिवसेनेचे विधानसभेचे संपर्क प्रमुख आमच्याकडे जे आले कुमठेकर, यासाठी आज आम्ही सर्व शिवसैनिकांनी मागणी केली. त्यानंतर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विचार करतील, जो निर्णय घेतील तो आम्ही सर्वांनी मान्य राहील या अपेक्षा शिवसैनिक काम माहीत नाही. पण उमेश ही जागा शिवसेनेची आहे. याच्या आधीचे 2 इलेक्शन झाले ते 6,000 जर एकदा आमचा उमेदवार पडला पेपर असं ते काय कोणाचे मतं नव्हते, ते शिवसेनेचे मत आहे. आतापर्यंत हा आम्ही 4 टर्म विधानसभा शिवसेना लढत आली, हा बालकिल्ला शिवसेनेचा आहे. यानंतर खासदार लोकसभेचे आले ते सुद्धा दोनदा तीनदा जे निवडून आले ते सगळे शिवसेनेचे मताधिक्यावर निवडून आले, ते शिवसेनेचे मतदार आहे. ही जागा शिवसेनेची आहे, त्यामुळं ही मतदार सुद्धा शिवसेनेचे आहे, त्यामुळे ही जागा शिवसैनिक लढणार आणि शिवसेनेचा आमदार करणार या ठाम. कारण विखेंची आमची जुनी दुश्मनकी आहे आणि विखेंनी साहेबाला फसवलंय, त्यामुळे विखेंना या शिवसेने या विधानसभेत गाडायचं हा शिवसैनिकांनी केलेला निर्धार आहे. त्यामुळं या जो उमेदवार असेल तो हा शिवसेनेचा असेल, एवढे जिल्हा प्रमुखांनी सांगितलं, त्याप्रमाणे आम्ही काम करणार.
या भगवा सप्ताह मेळाव्याप्रसंगी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, संपर्क प्रमुख उद्धव कुमठेकर, साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन कोते, तालुका प्रमुख संजय शिंदे, माजी जिल्हा प्रमुख सुहास वहाडणे, जिल्हा संघटक नाना बावके, उपजिल्हा प्रमुख अनिल बांगरे, सोमनाथ गोरे, निळवंडे कृती समितीचे उत्तम घोरपडे, दत्ता आसने, दिनेश शिंदे, सुयोग सावकारे, पुंडलिक बावके, नितीन कोते, विश्वजित बाकुल, सतीश गुंजाळ, गणेश उपाध्ये, शुभम भोसले, महेश कुलकर्णी आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.